सोळाशे तीस रोजी तो दिवस उजाडला आणि खऱ्या अर्थानं शिवनेरीच्या नगारखान्यामध्ये ढोल ताशे वाजू लागले, चौघडे वाजू लागले, सनई वाजू लागले आणि एकच वार्ता सर्व महाराष्ट्रावर पसरली की जिजाऊंच्या पोटी एका पुत्ररत्नानं जन्म घेतला. त्यावेळेस सगळ्यांच्या तोंडी फक्त एकच उद्गार निघाले, अरे किसी के पेट से सांप पैदा हुआ था तो किसी के पेट से पाप पैदा हुआ था, अरे किसी के पेट से सांप पैदा हुआ था तो किसी के पेट से पाप पैदा हुआ था, जिजाऊ ऐसी माँ थी यारो जिसके पेट से बापों का बाप पैदा हुआ था. आणि तो सगळ्यांचा बाप होता छत्रपती शिवाजी महाराज. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं मंथन करत असताना, महाराजांचे विचार तुम महाराजांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचत असताना मी जास्त काही तुम्हाला सांगणार नाहीये, कारण छोटासा प्रोग्राम आहे. खऱ्या तर पुढे आणखी तुमचा प्रोग्राम वाढणार आहे आणि आपण या ठिकाणी दोन तीन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. पण खऱ्या अर्थानं त्यातली पहिली मी जी गोष्ट सांगणार आहे ती सांगणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा दूरदृष्टिकोन. मग काय होता छत्रपती शिवाजी महाराजांचा दूर